17 जानेवारी 1950ची संध्याकाळची 7:30ची वेळ होती. अमेरिकेत बोस्टन सारख्या गजबजलेल्या शहरात एका बँकची तिजोरी उघडली जात होती आणि अचानक 7 माणसं, ज्यांनी चेहऱ्यावर माणसाच्या चेहऱ्यासारखे मास्क चढवले होते, हातात बंदुका घेऊन उंदरांच्या पावलांनी गपचूप आत शिरले. कुठेच बोटांचे ठसे नको म्हणून त्यांनी ग्लव्ज घातले होते. पावलांचा आवाज येणार नाही म्हणून त्यांनी रबर सोलचे शूज घातले आणि प्लॅनिंगनुसार बँकेवर दरोडा टाकायला सुरुवात झाली. त्याचं प्लॅनिंग इतकं खतरनाक होतं की असं वाटेल की ते प्रोफेशनल दरोडेखोर आहेत. त्यांनी बंदूक बाहेर काढली आणि 5 कर्मचाऱ्यांना बंदुकीचा धाक दाखवला. हात दोरीने बांधले आणि त्यांच्या तोंडावर टेप लावली आणि फक्त 20 ते 30 मिनिटात त्यांनी 27,75,000 डॉलर्सची कॅश, चेक आणि सिक्युरिटीज लुटल्या. आजच्या हिशोबाने ते साधारण 3 कोटी 40 लाख डॉलर्स होतील आणि आज भारतीय चलनाच्या हिशोबाने 284.97 कोटी रुपये. ही त्या काळातली अमेरिकेची सगळ्यात मोठी लूट होती, ज्याला the perfect crime किंवा क्राईम ऑफ the century म्हणून ओळखलं जातं. आता ही लूट कशी झाली आणि त्यानंतर दरोडेखोरांचं काय झालं जाणून घेऊया आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि यांच्या नव्या अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. 1940च्या दशकात Anthony Fats Pino नावाचा अमेरिकेत नावाजलेला चोर होता. बोस्टनच्या अंडरवर्ल्डमध्ये त्याचं नाव घेतलं तरी लोक थरथर कापायचे. पिनोला एक दिवस आयडिया आली, ब्रिंक्स कंपनी लुटायची. ही कंपनी होती आर्म्ड कारची, ज्यांचे ट्रक शहरभर पैसा ने आण करायचे आणि रोज संध्याकाळी ते सगळा पैसा त्यांच्या नॉर्थ एंडच्या ऑफिसमध्ये जमा करायचे. पिनोला वाटलं हीच ती संधी. त्याने त्यांच्या गुंड मित्राला जोसेफ बिग जो मॅकगिनिसला सांगितलं. दोघांनी मिळून प्लॅनिंग सुरू केली. प्लॅनिंग इतकी जोरदार सुरू होती की वर्ष 2 वर्ष तर प्लॅनिंगलाच लागली. ते ब्रिंक्सच्या इमारतीत घुसले, अलार्म सिस्टीमचे प्लॅन्स चोरले, लॉकचे सिलेंडर काढून कीज बनवल्या. 6 वेळा ट्रायल केलं, पण प्रत्येकदा काहीतरी चुकायचंच. शेवटी 17 जानेवारी 1950ला दरोडा टाकायचं हे फिक्स झालं. 11 जणांची ही गँग होती. सगळ्यांनी ब्रिंक्सच्या युनिफॉर्म सारखे नेव्ही कोट, चॉफर केप्स घातले, रबरचे मास्क घातले, बंदुकी घेतल्या. संध्याकाळी 6:55 7 जण इमारतीत घुसले. एक जण रूफवरून सिग्नल देत होता. पिनो आणि ड्रायव्हर ट्रकमध्ये वाट बघत होते. मॅकगिनिस तर पोलीस ऑफिसर सोबत डिनर करत होता. आता आत काय झालं तर ब्रिंक्सचे 5 कर्मचारी काउंटिंग रूममध्ये पैसा जमा करत होते. दरोडेखोर घुसले, त्यांच्यावर बंदूक धरली आणि त्यांना दोरीने बांधलं, टेप लावून तोंड बंद केलं. एका मिनिटाच्या आत त्यांनी वोल्ट उघडला. आत $1.2 मिलियन कॅश, $1.5 मिलियन चेक आणि मनी ऑर्डर सगळं लुटलं. फक्त 35 मिनिटात सगळं झालं. ते बाहेर पडले आणि ट्रकमध्ये भरून फरार. पोलीस आले तेव्हा फक्त तिथे बांधलेले कर्मचारी होते. त्या चोरीमुळे अख्खं बोस्टन हादरलं. सगळीकडे बातम्या सुरू झाल्या. Crime of the century, $2.7 million गायब.
FBIने तपास सुरू केला. कर्मचाऱ्यांनी एवढंच सांगितलं की ते 5-6 लुटारू होते, पण कॅशचे सिरियल नंबर नव्हते, त्यामुळे ट्रॅकिंग अवघड झालं. बऱ्याच टिप्स येत होत्या, पण ठोस पुरावे मिळत नव्हते. FBIला शंका होती की या सगळ्यामागे Anthony Fats Pino असेल. मग जशी टीप मिळत गेली तशी चौकशी सुरू झाली. मग त्यांना पिनो आणि मॅकगिनिस म्हणाले, आम्ही लिकर स्टोअरवर होतो, पण ते बँकेपासून फक्त 15 मिनिटाच्या अंतरावर होतं. ओकिफ आणि गुसिओराने दारू पित होते असं सांगितलं, पण हॉटेल रेकॉर्डने त्यांची प्लॅनिंग उघड केली. जून 1950 मध्ये ओकिफ आणि गुसिओराला दुसऱ्या चोरीत अटक झाली. जेलमधून ओकिफने पिनो आणि मॅकगिनिसकडे पैसे मागितले, नाहीतर FBIशी बोलेन अशी धमकी दिली. ग्रुपने तसा काटा काढायचं ठरवलं, पण ओकिफ वाचला. 1956 मध्ये ओकिफने हॉस्पिटलमधून सगळा प्लॅन उघड केला. पिनोचा प्लॅन, चाव्या, लूट, अगदी सगळं. हा FBIसाठी एक गेम चेंजिंग पुरावा होता. ऑगस्ट 1956 मध्ये खटला सुरू झाला. ओकिफने सगळी हकीकत सांगितली, सगळ्यांना शिक्षा झाली. ओकिफ 1960 मध्ये सुटला. जून 1956 मध्ये बाल्टीमोरमधल्या एका माणसाकडे $4,635 सापडले, जे ब्रिंक्सच्या चोरीतले होते. मग फॅट जो कडून जवळपास 58,000 ते 90,000 डॉलर्स सापडले, एका भिंतीत लपवले होते. या लुटीमुळे अमेरिकेत सिक्युरिटी सिस्टम बदलल्या गेल्या. या चोरीची जगभरात भरपूर चर्चा झाली. यावर आधारित 1978 मध्ये the Brinks Job नावाचा सिनेमा बनला. पण ही चोरी आजही क्राईम हिस्ट्रीमधली टॉपची चोरी मानली जाते. तुम्हाला ही परफेक्ट क्राईमची स्टोरी कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.